विनम्र अभिवादन. आज नऊ ऑगस्ट क्रांतीचा आठवडा म्हणतात. सात, आठ, नऊ ऑगस्टला गवालिया टँकला मुंबईमध्ये ज्यावेळेला इंग्रजांना क्विट इंडिया किंवा छोडो भारत असं गांधीजींनी सांगितलं, त्यानंतरच भारतामध्ये ठिकठिकाणी उठाव झाले आणि शेवटी इंग्रजांना आपल्या भारत देशातून जावं लागलं. भारत छोडो असं इंग्रजांना निर्वाणीचा इशारा आजच्याच दिवशी म्हणजे नऊ ऑगस्टला गवालिया टँकवरती तिथं मोठी सभा झाली आणि अहिंसेच्या मार्गाने ज्यावेळेला इंग्रज ऐकत नाहीत असं लक्षात आलं, त्यावेळेला मात्र त्यांना निर्वाणीचा इशारा दिला गेला आणि त्यानंतर आपल्या भारतातील जनता पेटून उठली. निर्वाणीचा इशाऱ्यानंतर अनेक ठिकाणी उठाव झाले, चळवळी झाल्या, आंदोलनं झाली आणि त्यावेळेला इंग्रजांना कळून चुकलं की आपण या देशातून गेलं पाहिजे, कारण या देशातील जी जनता होती त्या इंग्रजांच्या जाचाला कंटाळली होती, त्यांच्या शोषणाला कंटाळली होती आणि शेवटी त्या इंग्रजांनी आपल्या देशातील अनेक गोष्टी नेल्या, पण सर्वात महत्त्वाचं जे स्वातंत्र्य असतं ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इथल्या जनतेने जो उठाव केला त्याच्या पुढं इंग्रज सरकारला नमतं घ्यावं लागलं आणि शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण ज्या महात्म्यानं भारतामध्ये शिक्षण जरी परदेशात झालं तरी भारतासा भारतामध्ये येऊन देशाचा दौरा करून असं पाहिलं की जनतेला खाण्यासाठी अन्न पुरेसं नाही किंवा घालण्यासाठी कपडे नाही, त्यावेळेला स्वतः एक पंचा घालायचे आणि सूत कताई करायचे चरख्यावरती आणि त्यामुळं त्यांचा जो वर्ध्याचा आश्रम असेल किंवा साबरमती असेल ह्या ठिकाणी आपण सूत कताई बघतो की स्वावलंबनाचे धडे त्यांनी दिले आणि म्हणूनच देशाची ओळख ही महात्मा गांधीजी म्हणजे भारत अशी आजसुद्धा इतर देशात आहे. जगातील सर्व देशामध्ये भारताची ओळख ही भारत म्हटलं की महात्मा गांधी सर्वांना आठवतात आणि सर्व जनतेचे दुःख दारिद्र्य जाणणारा हा राष्ट्रपिता जो आहे त्यांच्या कार्याला ग्रेफे ग्रामपंचायतीच्या वतीनं वंदन करते आणि माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.